नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आपली बेसिक पासून सुरुवात झालेली आहे. आज बघा अपूर्णांक टॉपिक मधले बेसिक प्रश्न घेऊन आले, कशा पद्धतीने सोडवायचे. मग अपूर्णांकामधला लहान अपूर्णांक कोणता, मोठा अपूर्णांक कोणता आणि अजून काही त्याच टाईपचे प्रश्न घेऊन आलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे ते आपण बघणार आहोत. चला सुरू करूया. पहिला प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? आता बघा, भरपूर जण कशा पद्धतीने सोडवतात, छेद आणि अंशाला भाग देतात, पॉइंट मध्ये येतो, मग जो पॉइंट लहान, ज्याची किंमत लहान तो अपूर्णांक लहान. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला भाग द्यायला लागेल. बघा, भाग देण्यापेक्षा गुणाकार करणं सोपं जातं, भागाकार करण्यापेक्षा गुणाकार करणं सोपं जातं आणि लवकर होतं, चुकण्याची शक्यता कमी असते. म्हणून आता मी गुणाकार पद्धतीने कसा लहान मोठा अपूर्णांक शोधायचा ते शिकवणार आहे. कोणताही अपूर्णांक घ्या, कुठूनही सुरुवात करा, दोन अपूर्णांक घ्यायचे. काय करायचे, दोन अपूर्णांक घ्यायचे. आपल्याला काढायचा कोणता, लहान अपूर्णांक, ज्याची किंमत लहान येईल तो अपूर्णांक लहान, तो कट करायचा, पुढे चालायचं. कुठूनही सुरुवात केली तरी चालेल. चला खालून सुरुवात करा, इकडून करा, कुठूनही करा. चला इथून सुरुवात केली, पहिला अपूर्णांक घेतला 13/16, दुसरा अपूर्णांक घेतला 7/9. काय करायचं इथं, तिरकस गुणाकार करायचा. तिरकस गुणाकार, तिरकस गुणाकार करून वरती लिहायचा. आता 13 नवे किती, 17 दर्श, 16 साते 12 दर्श. मग सगळ्यात कमी किंमत आपल्याला काढायचा कोणता अपूर्णांक, सर्वात लहान. मग सगळ्यात कमी किंमत कोणाची आली, याची आली. मग हा अपूर्णांक कट करायचा, पुढे चालायचा. पुढचा अपूर्णांक कोणता आहे, 13/18. मग 13/18 घ्या. आता यांचा सुद्धा काय करायचा, तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार करून वरती लिहायचा. 18 साती 26, 13 9 17 दर्श. लहान अपूर्णांक कोणता आहे हा, मग पुढे जायचं, ह्याला कट करायचं. 13/18 कोणता अपूर्णांक राहिला तर 3/4. काय करायचं इथं पण तिरकस गुणाकार, 13 चौक 52, 18 त्रिक 54. आता याच्यामध्ये सगळ्यात लहान किंमत कोणाची आहे, 52, म्हणजे 13/18 हा सर्वात लहान अपूर्णांक आहे. ऑप्शन नंबर 2. समजलं? भाग द्यायचा नाही, फक्त तिरकस गुणाकार करायचा. आपल्याला कोणता अपूर्णांक शोधायचा, लहान, मग ज्याची किंमत लहान तो अपूर्णांक लहान, पुढे चालायचं. कळलं? पुढचा अपूर्णांक घ्यायचा, परत तिरकस गुणाकार करायचा, ज्याची किंमत लहान तो ठेवायचा, बाकीचा जो मोठा आहे त्याला कट करायचं, पुढे चालायचं. 3 वेळा गुणाकार करणं सोपं आहे भागाकार करण्यापेक्षा. कळलंय? समजलंय का?
चला त्याचप्रमाणे आता पुढचं गणित बघूया. खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? आता मोठा अपूर्णांक करायचा आहे, ते सेम त्याच पद्धतीने तिरकस गुणाकार करायचा, नंतर ज्याची किंमत मोठी आता तो अपूर्णांक ठेवायचा, ज्याची किंमत लहान त्याला कट करायचं, पुढे चालायचं. आता पॉइंट मध्ये आलं भरपूर जण घाबरतात, पॉइंट मध्ये आलं तर करायचं काय, कोणता अपूर्णांक पॉइंट मध्ये आलं का भरपूर जण घाबरतात, कसं सोडवायचं, तिथून सुरुवात होते. पॉइंट आले तर काय टेन्शन घ्यायचं नाही, खालचे पॉइंट वरती कव्हर करायचे, वरचे खाली. म्हणजेच काय, आता बघा कुठून सुरुवात करा, इथून सुरुवात केली 1.5 छेद 2.25. आता ह्याचे पॉइंट पहिले क्लिअर करायचे, सगळ्यात पहिले पॉइंट क्लिअर करायचे. खाली दोन घर सोडून पॉइंट आहे, वरती एक घर सोडून, म्हणजेच बघा डायरेक्ट संख्या लिहितो 15 छेद 225. आता खाली जेवढे घर सोडून पॉइंट असेल वरती तेवढे शून्य देऊन टाका, वरती जेवढे असेल तेवढे खाली शून्य द्या. मग खाली किती आहे 2, मग वरती येणार 2 शून्य, वरती एकच आहे, खाली येणार 1 शून्य, शून्य गेला शून्य गेला. आता बघा भाग दिला आपण 15 ने भाग दिला, 15चा वर्ग 225, 15 एके 15, परत 5 त्रिक 15, 5 दुने 10. काय अपूर्णांक भेटला आपल्याला 2/3. कळले? आता पुढचं बघा आपण हा अपूर्णांक घेतला 2/2.5, याचा सुद्धा पॉइंट काढायचा, 2 लिहिले 25 लिहिले, खालचा शून्य वरती दिला. आता भाग दिला 5 5 25, 5 दुने 10, काय राहिले बे दुने 4. दुसरा अपूर्णांक काय आला आपला 4/5. आता तिसरा अपूर्णांक बघा 2.5 3.5, जर पॉइंट समान असतील वरती आणि खाली तर पॉइंट डायरेक्ट कॅन्सल होतो, ते डायरेक्ट संख्या येते 25/35. आता भाग दिला परत 5 5 25, 5 7 35. तिसरा अपूर्णांक काय आला आपला 5/7. आता शेवटचा अपूर्णांक 3.5/5, याचा सुद्धा आपण पॉइंट क्लिअर करू. 3.5/5 याचा पॉइंट काढला, खाली एक शून्य येणार. आता बघा 5 एके 5, 5 7 35, म्हणजेच चौथा अपूर्णांक कोणता आला 7/10. आता तुम्हाला अपूर्णांक भेटले असेल तर आता तिरकस गुणाकार केला, ज्याची किंमत जास्त तो अपूर्णांक मोठा, समजलं? आता बघा हे अपूर्णांक घेऊ, कुठूनही घ्या, कोणतेही अपूर्णांक घ्या, आता कोणतेही घ्या, कुठूनही सुरुवात करा, ज्याची किंमत जास्त तो अपूर्णांक मोठा. इथून सुरुवात केली 2/3, 4/5, तिरकस गुणाकार 5 दुने 10, 3 चौक 12, हा अपूर्णांक लहान कॅन्सल, पुढे गेला. पुढे कोणता आहे 5/7, 4/5, 5/7, तिरकस गुणाकार 7 चौक 28, 5 5 25, हा अपूर्णांक लहान कॅन्सल, पुढे गेला 4/5, 7/10, तिरकस गुणाकार 4 10 40, 5 7 35, हा अपूर्णांक लहान कॅन्सल, म्हणजे राहिलेली किंमत कोणाची जास्त आहे 40, 4/5 ची. मग 4/5 म्हणजेच कोणता अपूर्णांक 2/2.5, हा अपूर्णांक सगळ्यात मोठा.
कळलं? सगळ्यात पहिले आपण पॉईंट कॅन्सल करून टाकले, पॉईंट घालवले, नंतर आपल्याला अपूर्णांक भेटले. अपूर्णांक असेल तर काय करायचं? तिरकस गुणाकार. मग आपल्याला कोणता अपूर्णांक काढायचा आहे? मोठा. मग ज्याची किंमत जास्त तो अपूर्णांक ठेवायचा, ज्याची कमी त्याला काटा मारायचा, पुढचा घ्यायचा. दोन अपूर्णांकाची तुलना करतानाच हे काढता येईल. कळलं? सगळे एकसाथ घेऊन येणार नाही. समजलंय? क्लिअर? मग लहान अपूर्णांक कोणता, मोठा अपूर्णांक कोणता काढायला सांगितलं तर येईल काढता, आता काही टेन्शन नाही. पुढचा प्रश्न बघा, एका संख्येची 8 पट व 3 पट यांच्यातील फरक 225 आहे, तर ती संख्या कोणती? बघा अशा प्रकारचा प्रश्न आला ना, सरळ मांडून घ्यायचं. पट म्हणजे एक्स म्हणायचं, पट म्हणजे एक्स, 8 पट आणि 3 पट. बघा 8x आणि 3x त्यांच्यामधला काय फरक? फरक असेल तर वजा करायचं, मिळून असेल तर बेरीज करायचं, गुणाकार असेल तर गुणाकार करायचा. आता इथं काय सांगितलंय? फरक म्हणजे काय करणार इथं? वजा. किती आहे यांच्यातला फरक? 225. मग 8x मधून 3x गेले, किती उरले? 5x बरोबर 225. मग x बरोबर काय? 225 भागिले 5, 5 चौक 20, 2 उरले, 5 5 25. x बरोबर किती आलं? 45. म्हणजे ती संख्या कोणती असणार? 45, ऑप्शन नंबर 2. समजलं काय केलंय? ती संख्या आपण x मानणार, म्हणजे ती तेवढी पट केली. 8 पट म्हणजे 8x, 5 पट म्हणजे 5x, 3 पट म्हणजे 3x. कळलं? त्यातला फरक आहे म्हणून लिहिलं वजाबाकी चिन्ह, जो पण फरक आहे तो समोर लिहिला, x ची किंमत काढली, येऊन गेलं उत्तर. म्हणजे ती संख्या कोणती असणार? 45. आता 45 ची तुम्ही 8 पट करा आणि 3 पट करा आणि वजाबाकी करा, किती येणार? 225. समजलंय? पुढचा प्रश्न बघा, एका संख्येच्या 2/9च्या 4/9 मध्ये 250 मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या कोणती? बघा अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न येतात. एका संख्येच्या 2/9च्या 9/4 मध्ये एवढे मिळवले किंवा एवढे वजा केले तर तीच संख्या मिळते, तर ती संख्या कोणती? जसं गणितात दिले तसं मांडून घ्यायचं. ती संख्या आपण काय म्हणायची? एक्स. मग आता बघा एक्सच्या 2/9च्या जिथं 4 येणार तिथं करायचा गुणाकार. 9/4 मध्ये 250 मिळवले तर तीच संख्या मिळते. ती संख्या कोणती? एक्स. झाले मांडून. आता काय करायचे? काटाकाटी करायची. बघा जिथं गुणाकार चिन्ह आहे तिथं आपण भाग देऊ शकतो, जिथं गुणाकार चिन्ह नाही तिथं आपण भाग देऊ शकत नाही. गुणाकार चिन्ह असेल तर खालीवर किंवा तिरकाच भाग देऊ शकतो. 9ला 9 गेले, बे एक बे, बे दुने 4. काय राहिलं आता इथं? एक्स गुणिले 1/2 अधिक 250 बरोबर एक्स. म्हणजेच काय राहिलं इथं? अर्धा एक्स आहे. 1/2 म्हणजे अर्धा एक्स, हा पूर्ण एक्स.
मग आता हा अर्धा एक्स या पूर्ण एक्स मधून गेला तर किती राहणार आहे? अर्धा एक्स. मग 250 बरोबर 1/2 एक्सच राहणार. आता हा 2 काय एक्स ला भागिले, इकडे आल्यावर काय होणार? गुणिले, म्हणजे 250 गुणिले 2 बरोबर एक्स, म्हणजेच किती येणार? एक्स बरोबर 500. ती संख्या कोणती असणार? 500, ऑप्शन नंबर 1. समजलं का? तुम्ही डायरेक्ट ऑप्शन वरून गेलं तरी सुद्धा येईल, पण तुम्हाला चारही ऑप्शन बघायला लागतील. कळलं? मग त्या ऑप्शन घ्यायला लागेल तुम्हाला. मग त्या संख्येच्या 2/9च्या 9/4 मध्ये 250 मिळवले, परत तीच संख्या भेटली पाहिजे, तो ऑप्शन बरोबर आहे. कळलं? त्यापेक्षा हे सोपं आहे. त्या संख्येच्या जेवढ्याच्या असेल तेवढ्याच्या पट काढायची, नंतर त्या संख्येतून वजा करायची, जो पण भाग येणार तो असणार. इथं जर भागिले असेल तर इकडे गेल्यावर गुणिले होणार, गुणिले असेल तर इकडे आल्यानंतर भागिले होणार. मग काही असेल तो 3/4 असेल, 1/2 असेल, 2/3 असेल, काही असेल. समजलंय? पुढचा प्रश्न बघा. एका वर्गात 72 विद्यार्थी असून त्यापैकी 13/24 मुले आहेत. त्यातील 1/3 मुलांची कबड्डी संघात निवड झाली, तर कबड्डी संघात एकूण किती मुलांना निवडले? बघा, एकूण विद्यार्थ्यांची संख्या 72 आहे, त्याच्यापैकी 13/24 काय आहेत? मुले आहेत, बाकीचे मुले असतील. त्यातले पण 1/3च मुलं निवडलेत कबड्डी करता, तर किती मुले आहेत? म्हणजे सरळ काय करायचंय, 72च्या 13/24 पहिले मुलांची संख्या काढून घ्यायची. 24 1 24, 24 त्रिक 72, 13 त्रिक 39. 39 काय आहेत टोटल? त्यामध्ये मुले आहेत 39 मुले आहेत आणि त्या मुलांच्या 1/3 मुलांची निवड केलेली आहे. म्हणजेच 39चे 1/3 किती आले? 13 त्रिक 39, म्हणजेच 13 मुलांची निवड ही कबड्डी संघाकरता केलेली आहे. ऑप्शन नंबर 3. समजलंय? जे 24 आहे ना, 24 जे छेदस्थानी असतात ते असतात एकूण, एकूण भागापैकी 13 भाग, 72च्या एकूण भागापैकी 72चे एकूण भाग 24, त्याच्यापैकी 13 भाग ते काय आहेत? मुलांची संख्या. मग मुलांची संख्या भेटली 39, त्याच्या 1/3 जे 39 आहेत ते पूर्णपणे 3 भाग, 3 भाग बरोबर 39, तर एक भाग बरोबर किती? कळलं? ह्या पद्धतीने पण काढू शकता. समजलं सगळ्यांना? तर अशाच police bharti 2024 ची तयारी करण्यासाठी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, काही वाटल्यास कमेंट करा. चला मग आपण आज इथेच थांबूया. Thank you. Jai Hind.